तर आज आपण आलेलो आहेत पुण्यामध्ये, म्हणजे जवळच आहे पुण्यामध्ये, तळेगाव दाभाडे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निवासस्थान. तर आपण बघूयात त्यांचं पूर्वीचं घर कसं होतं, ते त्यांनी कसे राहिले, त्यांचं घर काय होतं, कसं वगैरे बघू आपण. चला तर आपण सुरुवात करू इथून. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निवासस्थान. तर आपण चला जाऊया मध्ये आता.
दाजीला घ्यावं लागेल.
इथे चप्पल वगैरे आपण इथे काढू शकतो. आता आपल्याला चप्पल वगैरे बूट काढायला लागते, तर इथं आपण बूट चप्पल काढू शकतो सगळे. तर मित्रांनो, जाऊयात आपण त्यांच्या आता घरामध्ये. तर त्यांच्या घरामध्ये आपण आता प्रवेश करत आहोत. तर चला बघूयात घरामध्ये काय काय आहे, काय काय नाही. मित्रांनो, इकडे जयंतीच्या रॅली वगैरे म्हणजे फोटो फ्रेम वगैरे लावलेले आहेत. तिथे जयंती वगैरे केलेले आहे, फ्रेम वगैरे केलेले आहेत. तर इकडे बाबासाहेबांचे फोटो, बुद्धांचे फोटो वगैरे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पण एक फोटो आहे. तथागत गौतम बुद्धाची मूर्ती आहे, बाबासाहेबांची पण मूर्ती आहे. आणि इकडं हे दीक्षाभूमीचा सेट तयार केलेला आहे. दीक्षाभूमीचा तुम्ही बघू शकता. आणि आपलं महार रेजिमेंट, पहिले महार रेजिमेंटचे जवानांचा फोटो आहे.
काम ठीक.
हे बघ, मुंबईत मुंबईत हं? हां. तर हे बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कपाट आहे. मित्रांनो, इंग्रजांच्या काळातलं खूप वर्षापूर्वी हे कपाट अजून तसंच तसंच आहे. त्याला आपण असं खोलू पण शकतो. नाही का? बंद आहे का?
Excuse me.
हे बघा, बघू शकता आपण इथं बाबासाहेबांचं हे अँकर वगैरे, इथं सूट वगैरे ते अडकवायचे. हा बघा जुना फोटो, खूप दुर्मिळ चित्र आहे. याच्यामध्ये बाबासाहेब आहेत.
पुणे कराराच्या चर्चेत सहभागी झालेल्या नेत्यांचे पुणे करार म्हणजे महात्मा गांधीजीचा यांचा येरवडा करार होता का, तो करार म्हणजे येरवडा तुरुंगासमोर घेतलेले छायाचित्र. डाव्या कोपऱ्यात BMR Jayakar व उजव्या कोपऱ्यात प्रसिद्ध क्रिकेटपटू बी बाळू हे आणि हे. तर हा खूप दुर्मिळ चित्र आहे हे जुन्या काळातलं. ती फ्रेम तेव्हाचा फोटो अजूनही आहे. मित्रांनो, हा मुंबईतील कामगार मैदानावर एक समता दलाचा सैनिक दलाचा एक मेळावा होता, तिथं रॅली घेतली होती. हा रॅलीचा दुर्मिळ फोटो आहे. ही बाबासाहेबांची म्हणजे खरे छायाचित्र आहे. हे बाबासाहेबांचा खरा फोटो आहे. कॅमेरा जवळ घेऊन दाखवू शकतो. हा बाबासाहेबांचा एकदम खरा फोटो आहे इथे. मित्रांनो, हा फोटो 5 जुलै 1932 पासून मुंबई उच्च न्यायालयात वकिली सुरू केली तेव्हाच आहे. भीमा कोरेगाव 1 जानेवारीला विजयस्तंभाला मानवंदना देताना बाबासाहेब गेलेले. जेव्हा आपण तुम्ही बघितलं असेल की भीमा कोरेगावला स्तंभ आहे, तिथं मानवंदना द्यायला बाबासाहेब प्रथम वेळेस जेव्हा आले होते तेव्हाचा दुर्मिळ फोटो आहे हा. बाबासाहेबांचं अंतिम दर्शन म्हणजे बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं होतं तेव्हाचं हे दुर्मिळ छायाचित्र आहे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी धम्मदीक्षा. हा नागपूरमध्ये धम्मदीक्षा घेताना बाबासाहेबांचा हा फोटो आहे. तर बघू शकता जुनं त्यांच्या म्हणजे खूप काही जुने.
अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात.
मित्रांनो, हा फोटो अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठाने 1952 साली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ऑफ लॉ LLDची पदवी मिळाली तेव्हा त्यांना ते पदवी देऊन सन्मानित केलेलं आहे, उपाधी देऊन, म्हणजे डॉक्टर ऑफ लॉ.
एक थोर समाज सुधारक.
तर 29 ऑगस्ट 1947 रोजी घटना समितीने घटनेचा मसुदा तपासण्यासाठी 7 सदस्यांची एक समिती स्थापन केली होती. त्या समितीचे 7 सदस्य आणि त्याचे एक दुर्मिळ छायाचित्र आहे.
छायाचित्र
बिलकुल. तर मुंबई हिंदू कॉलनीतील राजगृह या निवासस्थानी डॉक्टर आंबेडकर व कुटुंबीय, डावीकडून यशवंत, डावीकडून म्हणजे इकडं हा यशवंत, हां बरोबर, यशवंत मुलगा डॉक्टर आंबेडकर, पत्नी रमाबाई, ह्या रमाबाई, वहिनी लक्ष्मीबाई, त्यांच्या वहिनी ह्या लक्ष्मीबाई, आंबेडकरांचे दिवंगत वडील बंधू आनंदराव यांच्या पत्नी मुकुंदराव पुतण्या आणि त्यांचा आवडता पुत्रा लॉबी राजगृह डॉक्टर आंबेडकर फेब्रुवारी 1930मध्ये राहावयास आले.
त्यांचे
हां मित्रांनो, मुंबईतील राजगृहासमोरचे हे छायाचित्र आहे दुर्मिळ. त्यांचा एक पुतण्या आणि एक मुलगा आहे यशवंत असं. तर मित्रांनो, आता बघूयात आपण, हा आहे हॉल आहे हा. आपण अजून बेडरूम बघूया, अजून छोटे छोटे दुसरे 2-3 रूम आहेत त्या पण बघूयात या. प्रथमतः आपण सगळं घर व्यवस्थित बघून घेऊया. हां, पुढे गेल्यानंतर मित्रांनो एक मोठासा हॉल आहे आणि त्या हॉलमध्ये एक बुद्धाची प्रचंड मोठी मूर्ती आहे, ती आपण पाहूयात. ती बुद्धाची खूप मोठी अशी मूर्ती आहे.
त्यांना मानवंदना.
खुश केलास का? नाही.